हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभराच्या चार महत्त्वाच्या बातम्या आपण समजून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे शेतकऱ्यांसाठी काहीशी दिलासादायक अशी ठरणारी तापमान वाढीच्या संदर्भामधली ही बातमी आहे. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे फडणवीस सरकारची आज परीक्षा होणार आहे याबद्दलची. त्या पुढे बातमी आहे शिंदे फडणवीस यांच्यामध्ये रात्रीतनं खलबत झालेली आहेत याबद्दलची. आणि त्याच्या पुढे बातमी आहे शंभू बॉर्डरवर जे शेतकऱ्यांचं आंदोलन आहे त्याच्याबद्दलचे महत्त्वाचे अपडेट्स. तर सगळ्यात आधी तापमानाच्या बातमीनं आपण सुरुवात करूया. पुढच्या काही दिवसात महाराष्ट्रातलं तापमान किमान तापमान पाच अंशानं आणि कमाल तापमान तीन अंशानं घटण्याची शक्यता आहे. हवामान खात्यानं हा अंदाज वर्तवलेला आहे. विशेष म्हणजे जसं मी म्हटलं त्याप्रमाणे शेतकऱ्यांसाठी दिलासादायक गोष्ट अशी आहे ती म्हणजे की पावसाची शक्यता आता मावळलेली आहे, त्यामुळे पिकांचं होणारं नुकसान काहीसं कमी होण्याची शक्यता आहे. फुलोराला आलेली जी तूर होती त्याच्या काही भागामध्ये झालेल्या पावसामुळे आणि ढगाळ वातावरणामुळे तिचं बरंच नुकसान झालं होतं आणि म्हणूनच एक प्रकारे द्राक्ष त्याचबरोबर केळी यासारख्या पिकांच्या दृष्टीनं आता चांगलं वातावरण असल्याचं म्हटलं जात आहे. कोरडं आणि थंड हवामान आता महाराष्ट्रभर पाहायला मिळत आहे. पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर थंडी वाढू शकते. पुढच्या पाच दिवसात पाच दिवस ही थंडी कायम राहील आणि तसंच महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर थंडी वाढू शकते. राजस्थान, हरियाणा, पंजाब या भागामध्ये थंडी अधिक आहे. विशेषत्वानं हरियाणामध्ये जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर धुकं आहे. महाराष्ट्रात सुद्धा सर्व भागांमध्ये आता थंडी आली असली तरी सुद्धा विदर्भामध्ये थंडीची चाहूल लागायला किंवा थंडीचा पारा आणखीन खाली यायला किंवा पारा वाढायला आणखीन पुढचे दोन ते तीन दिवस लागण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. म्हणजे विदर्भा विदर्भवासियांना थंडीसाठी आणखीन प्रतीक्षा करावी लागेल. अर्थात तिथलंही तापमान खाली आलेलं आहे असं म्हणतात. मागच्या काही दिवसांपासून म्हणजे आता आपण जर पाहिलं तर कालपासून पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागातलं तापमान घटलेलं आहे. मुंबईमध्ये सुद्धा तापमान घटलेलं आहे, पण मुंबईमध्ये सुद्धा पुढचे दोन ते तीन दिवस तापमानामध्ये घट कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे स्वेटर आणि पांघरूण अशा दोन्ही गोष्टी बाहेर काढून ठेवा. चला तर पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे की फडणवीस सरकारची आज होणारी परीक्षा याच्याबद्दलची. Devendra Fadnavis सरकारची आज परीक्षा होणार आहे. ही परीक्षा कशाची तर विश्वासदर्शक ठरावाच्या संदर्भामध्ये. दोनशे सदतीस एवढं संख्याबळ हे महायुतीच्या पाठीमागे आहे, त्यामुळे या परीक्षेत महायुती पास झाली आहे असा निकाल सांगितला जातो. असं असलं तरी सुद्धा ही अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. या प्रक्रियेच्या वेळेस कशा पद्धतीनं महायुतीकडनं हा ठराव मांडण्यात येतो आणि त्याच्यानंतर कशा पद्धतीनं मविआकडनं याच्याबद्दल गोष्टी केल्या जातात हे बघणं महत्त्वाचं आहे. विशेष म्हणजे ईव्हीएम बद्दल आक्षेप घेणाऱ्या एकशे सहा आमदारांनी काल शपथ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मविआचे मोठ्या संख्येने आमदार होते. आता जवळजवळ आमदारांचे शपथविधी पूर्ण झालेले आहेत. अवघ्या आठ आमदारांचा शपथविधी आज होण्याची शक्यता आहे आणि दरम्यानच्या काळामध्ये हा विश्वासदर्शक ठराव. आता या विश्वासदर्शक ठरावामध्ये किती कोणाच्या बाजूने संख्या आहे ही गोष्ट स्पष्ट होईल. महायुतीकडनं करणारे केले जाणारे दावे किती खरे आहेत, त्यांच्या बाजूने असलेलं जे संख्याबळ आहे ते कशा पद्धतीने आहे ही गोष्ट आज स्पष्ट होईल आणि त्यानंतर विशेष म्हणजे सरकार स्थापनेच्या संदर्भामध्ये अधिक वेग येईल असं म्हटलं जात आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर आज हा विश्वासदर्शक ठराव आणि त्याचबरोबर काल विधानसभा अध्यक्षपदासाठी राहुल नार्वेकर यांनी आपला अर्ज दाखल केलेला आहे. राहुल नार्वेकरांच्या विरोधामध्ये कुणीही महाविकास आघाडीकडनं किंवा विरोधी बाकावरनं अर्ज दाखल केलेला नसल्यामुळे विधानसभा अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकर यांची बिनविरोध निवड होईल. पण दुसरीकडे उपाध्यक्षपद आणि त्याचबरोबर एक प्रकारे म्हणजे विरोधी पक्षनेते पदासाठीची मागणी ही विरोधकांकडनं लावून धरलेली आहे. काल भास्कर जाधव यांनी याबद्दल बोलत असताना माहिती दिलेली आहे की आपण याच सगळ्या संदर्भात Devendra Fadnavis यांची भेट घेऊन त्यांच्या कानावर गोष्टी घातलेल्या असल्याचं म्हटलेलं आहे. एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत अशी परिस्थिती होती ती म्हणजे की सत्ताधारी बाकावरचा अध्यक्ष आणि विरोधी बाकावरचा उपाध्यक्ष. पण त्याच्यानंतर भाजप आणि शिवसेना युतीचं सरकार आलं, त्या काळात ही प्रथा मोडण्यात आली होती. पण त्यानंतर सुद्धा ही प्रथा कायम ठेवण्यासाठीचे प्रयत्न झाले आहेत किंवा करण्यासाठीचा आग्रह राहिलेला आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीकडे विरोधी पक्ष नेतेपद आणि उपाध्यक्षपद असायला हवं यासाठीची मागणी ही Devendra Fadnavis यांच्याकडे ठेवण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे मागच्या काही दिवसांपूर्वीच म्हणजे जसा निकाल लागला होता त्या निकालाच्या वेळेसच महाविकास आघाडीकडे विरोधी पक्षनेतेपद का येणार नाही असं म्हणजे विरोधी पक्षनेतेपद देता येणार नाही असं म्हटलं जात होतं आणि त्यामुळेच जी सरकार स्थापनेची चर्चा होती त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे हे बाहेर राहून पाठिंबा देतील असं म्हटलं जात होतं. त्याचबरोबर विरोधी पक्षनेते पदाच्या अनुषंगाने एकनाथ शिंदे विचार करतील असं म्हटलं जात होतं. अर्थात या सगळ्याला पूर्ण विराम मिळालेला आहे. त्यावेळेस झालेली चर्चा मी फक्त आठवण करून देते आणि त्याचं कारण होतं ते म्हणजे महाविकास आघाडीकडे विरोधी पक्षनेते पदासाठी आवश्यक असलेलं पुरेसं संख्याबळ नाही. एकोणतीस सभागृहाच्या अनुषंगाने एकोणतीस एवढे आमदार असले पाहिजेत एका पक्षाचे. तर या एकोणतीस आमदारांची संख्या ना ठाकरेंकडे आहे, ना अजित राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांकडे आहे आणि ना काँग्रेसकडे आहे. त्यामुळे मग विरोधी पक्षनेतेपद हे महाविकास आघाडीकडे जाणार नाही असं म्हटलं जात आहे. पण त्याचबरोबर भास्कर जाधव यांनी काल प्रतिक्रिया देत असताना एका गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय ते म्हणजे की दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने अवघे तीनच भाजपचे आमदार निवडून आले होते आणि तरी सुद्धा विरोधी पक्षनेतेपद हे अरविंद केजरीवाल यांनी भाजपकडे दिलं होतं, त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातही गोष्ट करण्यात यावी, महाराष्ट्रातही हा निर्णय घेण्यात यावा अशी मागणी Devendra Fadnavis यांच्याकडे करण्यात आलेली आहे.
लोकशाहीच्या दृष्टीनं जितकं सरकारची स्थापना होणं महत्त्वाचं आहे तितकंच राज्यामध्ये विरोधी पक्षनेतेपद असणं महत्त्वाचं आहे. आता भाजपची भूमिका काय असेल याच्याबद्दल थोडीशी आपण चर्चा करू आणि मग पुढे जाऊयात. खरं तर भाजपच्या दृष्टीनं जर आपण पाहिलं तर की कसं आपण लोकशाहीवर विश्वास ठेवणारे आहोत, कशा पद्धतीनं लोकशाहीच्या अनुषंगानं आपण कामं करत आलेलो आहोत, कशा पद्धतीनं लोकशाही हा आपल्या सरकार चालवण्याचा महत्त्वाचा गाभा आहे हे सांगण्याचा प्रयत्न महायुतीनं केला होता. पण आता सरकारमध्ये आल्यानंतर, सत्तेत आल्यानंतर भाजपकडनं या सगळ्या संदर्भामध्ये गोष्ट ही अधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीचे प्रयत्न केले जात आहेत आणि त्या दृष्टीनं जर विचार केला तर विरोधी पक्षनेतेपद हे महाविकास आघाडीकडे देण्यासाठी भाजप तयारी दाखवेल असं म्हटलं जात आहे. फक्त कशा पद्धतीनं आणि कसे हे निर्णय घेतले जातील हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे, कारण एकोणतीस हे जे संख्याबळ आहे विरोधी पक्षनेतेपद होण्यासाठी तर ते आवश्यक नाही अशी आमची माहिती असं भास्कर जाधव यांनी काल बोलत असताना सांगितलं होतं. अनेक माध्यमांनी याच्याबद्दलची बातमी सुद्धा दिलेली आहे. पण नेमकी काय आवश्यकता आहे या सगळ्यासाठीची याची माहिती देखील आम्ही मागवलेली आहे. या संदर्भामध्ये विरोधक पक्षनेते संदर्भातला जो नियम आहे तो काय सांगतो हे जाणून घेण्यासाठी आम्ही माहिती मागवलेली आहे असं भास्कर जाधव यांनी सांगितलेलं आहे. विरोधी पक्षनेते पदाच्या अनुषंगानं पुन्हा एकदा आता महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच होते का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे की गोष्टी ठरलेल्या आहेत ही गोष्ट सुद्धा निर्णय झाला की विरोधी पक्षनेतेपद हे द्यायचं महाविकास आघाडीकडे याच्यावरनं ठरणार आहे. तसंच उपाध्यक्षपद हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं पद असणार आहे, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे ते म्हणजे की जेव्हा अध्यक्षपदाचा राजीनामा हा नाना पटोले यांनी दिला होता त्यानंतर नरहरी झिरवळ जे उपाध्यक्ष होते त्यांच्या माध्यमातून कामकाज चालवण्यात आलं होतं आणि अध्यक्षांच्या अनुपस्थितीत उपाध्यक्ष हे महत्त्वाचे निर्णय घेत असतात. अर्थात या सगळ्याच्या संदर्भामध्ये अध्यक्षपद महत्त्वाचं असलं तरी उपाध्यक्षांचे स्वतःचे अधिकार असतात जेव्हा अध्यक्ष नसतात तेव्हा, म्हणून मग उपाध्यक्षपद असायला हवं सरकार चालवण्यासाठी किंबहुना विधिमंडळाचं कामकाज व्यवस्थित राहायला हवं यासाठी ही आवश्यकता असल्याचं विरोधी नेत्यांचं विरोधी बाकावरच्या नेत्यांचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर लोकशाही जिवंत ठेवायची असेल, लोकशाही च्या मार्गाने आपण सरकार चालवतो आहे हे चाल सांगायचं असेल तर विरोधी पक्षनेतेपद असलं पाहिजे याची आठवणही विरोधी बाकावरचे आमदार आणि नेते करून देत आहेत. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की खरोखर विरोधी पक्षनेते पदासाठी इतकं आग्रही महाविकास आघाडी का आहे? कारण जर आपण पाहिलं तर विरोधी पक्षनेते म्हणून जेव्हा जेव्हा सभागृहामध्ये मुद्दे मांडले जातात, विषय मांडले जातात, त्याची दखल घेतली जाते. जितकं सरकारकडनं देणारी उत्तरं महत्त्वाची असतात त्याही पेक्षा अधिक महत्त्वाची ही विरोधी बाकावरनं उचलली जाणाऱ्या जाणाऱ्या प्रश्नांची असतात. विरोधी पक्षनेत्याला स्वतःचे आपले सभागृहातले अधिकार असतात. विरोधी पक्षनेतेकडनं केलेली मागणी, मागवलेली माहिती या सगळ्या गोष्टी देणं हे तिथं बंधनकारक असतं आणि सरकारला या गोष्टी बांधील राहतात. त्याचबरोबर जर विरोधी पक्षनेत्याला दिलेलं आश्वासन असेल तर ती गोष्ट करणं हे सुद्धा सरकारला बांधील राहतं. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की विरोधी पक्षनेतेपद हे पक्षाचं नाही तर सर्वसामान्यांचा आवाज म्हणून त्याकडे पाहिलं जातं आणि म्हणूनच विरोधी पक्षनेतेपद हे अत्यंत महत्त्वाचं असतं आणि म्हणूनच महाविकास आघाडीकडनं याची मागणी केली जाते. आता महत्त्वाचं आहे ते म्हणजे की महाविकास आघाडीची कोंडी होणार का याच्याबद्दल बोललं पाहिजे. महाविकास आघाडीकडनं विरोधी पक्षनेतेपद आल्यानंतर विरोधी पक्षांकडनं होणारी आंदोलनं, विरोधी पक्ष नेत्यांकडनं पायऱ्यांवर होणारी जी आंदोलनं, जी घोषणाबाजी आहेत ह्या गोष्टी तेव्हाही करता येतील आणि ते अगदी सरकारमध्ये असलेल्या आमदारांनी सुद्धा आंदोलन केलेलं आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे त्याच्यासाठी विरोधी पक्षनेतेपद असण्याची आवश्यकता नाही. हा, पण विरोधी पक्षनेते पद असल्यानंतर एक हक्कानं, अधिकारानं काही माहिती मागवता येते, काही माहिती तपासता येते, काही माहिती मिळवता येते आणि म्हणून विरोधी पक्षनेतेपद असलं पाहिजे. त्याचबरोबर विरोधी पक्षनेतेपदाच्या माध्यमातून महाविकास आघाडीचा चेहरा, महाविकास आघाडीचा आवाज हा सभागृहामध्ये राहू शकतो आणि त्या माध्यमातून महाविकास आघाडीचं राजकीय भवितव्य जे आहे ते तिथं आपल्याला म्हणूयात की एक प्रकारे महत्त्वाची बूस्ट त्याला मिळेल. कारण निकालानंतर सातत्यानं असं म्हटलं गेलं आहे ते म्हणजे की महाविकास आघाडीला मोठा फटका बसलेला आहे. पण राज्य सरकारमध्ये ज्या पद्धतीनं राज्य सरकारची स्थापना झालेली आहे त्यानंतर विरोधी पक्षनेतेपद हे असणं अपेक्षित आहे आणि असायला हवं, यासाठी महाविकास आघाडीनं सुद्धा आग्रह धरलेला आहे. याच्याही आधी आपण पाहिलं असेल तर ज्या दिवशी आमदारांनी आपल्या अर्ज दाखल केले होते, अर्ज नाही ॲफिडेव्हिट दिले होते, जी माहिती त्यांना लागते की आमदार म्हणून निवडून आलेले ते सर्टिफिकेट ते देण्यासाठी गेले होते, त्यावेळेस असं म्हटलं जात आहे ते म्हणजे की ठाकरेंकडनं सुद्धा अशा पद्धतीच्या अनुषंगानं हाय हातपाय हलवण्यात आले होते की विरोधी पक्षनेतेपदासाठी महाविकास आघाडीचा विचार करावा. आता याच अनुषंगानं जर आपण पाहिलं तर विरोधी पक्षनेतेपदाच्या अनुषंगानं निर्णय हा घेतला जाणार का आणि विशेष म्हणजे उपाध्यक्ष पदाच्या संदर्भामध्ये निर्णय हा सरकारकडनं घेतला जाणार का, हे उपाध्यक्षपद महाविकास आघाडीला दिलं जाणार का, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा राहील. सभागृहामध्ये याच्या आधी आरोप झाला होता ते म्हणजे की सभागृह चालवू दिलं, सभागृहामध्ये आम्हाला बोलता येत नाही. आता ही तक्रार कोणी केली होती, जेव्हा शिंदे फडणवीस सरकार आलं होतं, शिंदे फडणवीस अजितदादा सरकार होतं, त्यावेळेस विरोधी बाकावरना अशा पद्धतीची तक्रार करण्यात येत होती. भास्कर जाधव यांच्यासारख्या ज्येष्ठ आमदारांनी ही नाराजी व्यक्त केली होती आणि त्यांनी असं म्हटलं होतं ते म्हणजे की विरोधी बाकावरच्या आमदारांना जर बोलूच दिलं जाणार नसेल तर मग सभागृह आणि अधिवेशन भरवण्याची आवश्यकताच काय, हे सगळं आत्ता सांगण्याची गरज पडते आहे ते म्हणजे की म्हणूनच विरोधी पक्षनेते पदाची मागणी किंबहुना त्याचा विचार केला जावा असं महाविकास आघाडीकडनं सांगितलं जाते. आता कशा पद्धतीनं गोष्टी घडतात हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. आणि त्याचबरोबर या, या अनुषंगानं जर आपण विचार केला तर भाजपकडनं विरोधी पक्षनेते पद हे महाविकास आघाडीला दिलं जाईल का? आपनं जसं दिल्लीत केलं होतं तसंच महाराष्ट्रामध्ये इथं भाजपकडनं केलं जाणार का हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. आणि त्याचबरोबर विरोधी पक्षनेतेपद जरी दिलं तरी उपाध्यक्षपद हे महाविकास आघाडीच्या नेत्याकडे जाणार का हे बघणं महत्त्वाचं आहे. आज या सगळ्याचा सोक्षमोक्ष लागेल. विधानसभेचे अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकर यांची घोषणा होणं, विश्वासदर्शक ठराव सरकारचा होणं, एक प्रकारे फडणवीस सरकारची आज परीक्षा आहे असं म्हटलं पाहिजे. अर्थात या परीक्षेचा रिझल्ट समोर आहे तरी सुद्धा ही परीक्षा अत्यंत महत्त्वाची आहे असं म्हटलं जात आहे. आणि विरोधी पक्षनेतेपदाच्या संदर्भामध्ये काय महत्त्वाचा निर्णय घेणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पण त्याचबरोबर नागपूर अधिवेशन म्हणजे हिवाळी अधिवेशन जे आहे त्या अधिवेशनाच्या अनुषंगानं सुद्धा आज महत्त्वाचा निर्णय होईल. कारण हे विशेष अधिवेशन जेव्हा संपेल त्या अधिवेशनाची सांगता झाल्यानंतर त्याचं सूप वाजल्यानंतर जे पुढचं अधिवेशन आहे त्याची तारीख जाहीर करण्यात येते. तर ती जाहीर तारीख जाहीर करण्यासाठीचा आजचा सुद्धा म्हणजे आज ती जाहीर करण्यात येईल. आणि त्यामुळे जी विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची बैठक आहे ती झाल्यानंतर हिवाळी अधिवेशनाची तारीख ठरेल. त्यामुळे हिवाळी अधिवेशनाची तारीख, उर्वरित आठ ते दहा आमदारांचा आज होणारा शपथविधी, विधानसभा अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकरांच्या नावाची घोषणा, तसंच विरोधी पक्षनेतेपद आणि उपाध्यक्षपद याच्याबद्दलचा विचार कशा पद्धतीने करण्यात आलेला आहे ना, हिवाळी अधिवेशनाच्या आधी याबद्दलचा निर्णय होईल का हे बघणं सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे एकनाथ शिंदे आणि Devendra Fadnavis यांच्यामध्ये झालेल्या रात्रीच्या खलबतांच्या संदर्भामध्ये. आज सरकारचा विश्वासदर्शक ठराव आहे, पण त्याचबरोबर आज सरकारचा विश्वासदर्शक ठराव झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येणार आहे तो म्हणजे की मंत्रिमंडळाचा विस्तार केव्हा. आता हा मंत्रिमंडळाचा विस्तार केव्हा याच्यासाठी Devendra Fadnavis यांनी अनेक मुलाखतींमध्ये हा उल्लेख केलेला आहे, ते म्हणजे की सोळा डिसेंबरच्या आधी तुम्हाला मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्याचं पाहायला मिळेल. आता हे किती मंत्रिपदं कोणाला जातील, कशा पद्धतीनं जातील याबद्दलची गोष्ट अद्याप स्पष्ट झालेली नाहीये. पण आज जसं हे विशेष अधिवेशन संपतं आहे त्याच्या उद्यापासून म्हणजे त्याच्यानंतरपासून उद्यापासून आपल्याला मंत्रिमंडळाच्या अनुषंगानं मोठ्या हालचाली होत असताना पाहायला मिळेल. कारण आता सध्या जर आपण पाहिलं तर आजची तारीख आहे ती म्हणजे आठ तारीख आहे. माझ्या माहितीप्रमाणे माझ्या माहितीप्रमाणे आठ तारखेच्या अनुषंगानं जर आपण पाहिले तर सोळा म्हणजे साधारण आठ दिवसांचा अवधी आहे. आता पुन्हा आपल्याला एक गोष्ट, आज नऊ तारीख आहे, मला पी सी आर मधनं सांगण्यात आलेलं आहे आज नऊ तारीख आहे, तर साधारण सात दिवस राहिलेले आहेत. म्हणजे Devendra Fadnavis यांचं म्हणणं आहे त्यानुसार की सोळा तारखेपर्यंत मंत्रिमंडळाचा जो विस्तार आहे तो करण्याच्या संदर्भामध्ये पावलं उचलली जातील. आता महत्त्वाचं आहे ते म्हणजे की सतरा तारखेपासून जर का नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू होणार असेल तर त्याच्या आधी मंत्रिमंडळाचा विस्तार आणि त्याचबरोबर अधिवेशनामध्ये कशा पद्धतीने उपस म्हणजे उत्तर देण्यासाठी कोण कोणाची नेमणूक करायची याच्याबद्दलच्या जबाबदाऱ्या वाटण्यासाठीच्या हालचाली करणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच पुढचे जे नऊ दिव सात आठ ते आठ दिवस आहेत ते अत्यंत इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचे असणार आहेत, विशेषत्वानं मंत्रिमंडळाच्या दृष्टीने. आता मी तुम्हाला हे आत्ता का सांगितलं तर काल रात्री झालेली जी बैठक आहे एकनाथ शिंदे आणि Devendra Fadnavis यांच्यामध्ये, त्यात सुद्धा या मंत्रिमंडळाच्या संदर्भामध्ये, मंत्रिमंडळ विस्ताराच्या संदर्भामध्ये चर्चा झाली असण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे आणि निश्चितच ही शक्यता अधिक आहे. आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे की गृह खात्यावरनं एकनाथ शिंदेंची शिवसेना किंबहुना एकनाथ शिंदे हे अडून असल्याचं म्हटलं जात आहे. संकेत काय आहेत याहीपेक्षा महत्त्वाचं आहे ते म्हणजे की कुठेतरी एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळामध्ये राहायला हवं आणि त्यासाठी गृह खातं हे त्यांच्याकडे असायला हवं, यासाठीची तजवीज किंवा यासाठीची मागणी ही शिवसेनेची आहे, तजवीज व्हायला हवी यासाठीचा आग्रह हा शिवसेनेचा आहे. आता जर आपण पाहिलं तर Devendra Fadnavis यांची मुलाखत घेण्यात आली होती. मुंबई तकचे संपादक साहिल जोशी यांनी ही मुलाखत घेतली होती. या मुलाखतीमध्ये जर आपण पाहिलं म्हणजे आज तकसाठी घेतलेल्या या मुलाखतीमध्ये काही महत्त्वाचे उल्लेख केले होते, त्याची आठवण मला करून द्यायची आहे, ते का ते सुद्धा सांगते. मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर गृह खातं, अर्थ खातं, महसूल खातं, नगरविकास खातं आणि गृहनिर्माण खातं, सार्वजनिक बांधकाम खातं अशा अनेक खात्यांच्या अनुषंगानं सध्या चर्चा सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. पण त्यातला कळीचा मुद्दा राहणार आहे गृह खातं. ज्या दिवशी शपथविधी होता त्या दिवशी तुम्हाला आठवत असेल तर आपण अगदी दिवसभर शपथविधीच्या ऐवजी याच मुद्द्यावर बोलत होतो, कारण अवघ्या काही तासां पूर्वीपर्यंत म्हणजे साधारण शपथविधीला पाच वाजता शपथविधी होता, तर त्याच्या आधी साधारण तीन साडेतीनच्या दरम्यान एकनाथ शिंदे हे शपथ घेतील अशी गोष्ट स्पष्ट झाली होती आणि ते शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहिले होते. तर त्याच अनुषंगानं जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदे हे इतका वेळ का शपथविधीसाठी आले नाहीत, तर गृह खात्यावरनं एकनाथ शिंदे हे अडून राहिल्याचं म्हटलं जात आहे, त्यांची तयारी नाही असं म्हटलं जात आहे. एकनाथ शिंदेंनी ही गोष्ट वारंवार नाकारलेली आहे. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदांमध्ये आपण नाराज नाही असं सुद्धा म्हटलेलं आहे. पण लक्षात घेतलं पाहिजे ते म्हणजे की शपथविधी सोहळा झाल्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा झाल्यानंतर आता विशेष अधिवेशनानंतर मंत्रिमंडळाच्या संदर्भामध्ये, विस्ताराच्या संदर्भामध्ये जेव्हा जेव्हा चर्चा होते किंबहुना त्याच्या संदर्भामध्ये बातम्या येतात त्याच्यामध्ये ह्या गोष्टीचा आवर्जून उल्लेख केला जातो. आणि जर आपण पाहिलं <clears throat> तर कुठेतरी मंत्रिमंडळामध्ये गृह खातं कोणाकडे जाणार हा कळीचा मुद्दा असल्याचं म्हटलं जात आहे. याच अनुषंगाने सांगितलं पाहिजे ते म्हणजे जसं मी या मुलाखतीचा उल्लेख केला, Devendra Fadnavis यांनी असं सांगितलेलं आहे, म्हणजे त्यांना प्रश्नच असा मुळात विचारण्यात आला होता ते म्हणजे की तुम गृह खातं कोणाकडे, तर त्याच्यावर त्यांनी असं उत्तर दिलं होतं ते म्हणजे की म्हणजे बोलत असताना ही पण गोष्ट समोर आली ते म्हणजे की मुख्यमंत्री असताना सुद्धा गृह खातं त्यांच्याकडे होतं, उपमुख्यमंत्री असताना सुद्धा गृह खातं त्यांच्याकडे होतं, तर मग आता गृह खात्याच्या संदर्भामध्ये निर्णय कशा पद्धतीने घेतला जाईल याच्याबद्दलची संकेत हे Devendra Fadnavis यांच्या उत्तरामध्ये होते. त्यांनी असं सांगितलं की म्हणजे गृह खातं हे एकनाथ शिंदेही हाताळू शकतात, सांभाळू शकतात आणि अजित पवारही सांभाळू शकतात. पण मी पार्टीचा माणूस आहे, म्हणजे मी भाजपचा माणूस आहे, केंद्रामध्ये सुद्धा भाजपचं सरकार आहे, तिथं भाजपचे गृहमंत्री आहेत केंद्रामध्ये अमित शहा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर सातत्यानं पक्षाच्या कामासाठी किंबहुना इतर चर्चेसाठी, इतर संवादासाठी मी त्यांच्या संपर्कात असतो. मी पार्टीचा माणूस असल्यामुळे अशा छोट्या मोठ्या गोष्टींच्या संदर्भामध्ये किंवा सातत्यानं त्यांच्या संपर्कात असल्यामुळे गृह खातं हे आपल्याकडे असायला हवं असं वाटतं, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की सातत्यानं का संपर्क असायला हवा, तर नक्षलवाद आहे, त्याचबरोबर मुंबईसारखं एक महत्त्वाचं शहर आहे जे वल्नरेबल पण आहे आणि एक प्रकारे एक आर्थिक राजधानी पण आहे आणि म्हणून सतत संपर्कात राहावं लागतं. तर पक्ष आणि इतर कामांसाठी मी सतत केंद्रीय गृहमंत्र्यांच्या संपर्कात असतो, पक्षाच्या आमचे ते महत्त्वाचे नेते आहेत म्हणून देखील मी संपर्कात असतो आणि त्यामुळे हे खातं आपल्याकडे असायला हवं, जेणेकरून ज्या काही गोष्टी आहेत त्या स्मूथली करता येतील असं त्यांचं म्हणणं होतं. याचाच अर्थ भाजप गृह खात्यावर अडलेला आहे. आता हे गृह खातं भाजप काही सोडेल असं म्हण दिसत नाहीये, पण मग त्याच्यासाठी एकनाथ शिंदे अडलेले असल्यामुळे मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये कशा पद्धतीनं गोष्टी होतात हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. आणि काल काही माध्यमांनी याच्याबद्दलच्या बातम्या दिलेल्या आहेत, ते म्हणजे की तीन पर्याय दिलेले आहेत गृह खात्याव्यतिरिक्त एकनाथ शिंदे यांना. त्या तीन पर्यायांमधल्या तीन किंवा एक पर्याय हा एकनाथ शिंदेंनी निवडायचा आहे, पण गृह खातं त्यांना मिळणार नाही. अशा पद्धतीची चर्चा ही याच्या आधीही झालेली आहे आणि इथूनही पुढे म्हणजे कधी जेव्हा मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या अनुषंगाने फायनल निर्णय होईपर्यंत सुरू राहील असं म्हटलं होतं. देवेंद्र फडणवीसांच्या मुलाखतीमध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस असं म्हटले होते, ते म्हणजे की आम्ही गोष्टी ठरवलेल्या आहेत पण लॉक केलेल्या नाहीयेत, काही मंत्रिमंडळाच्या अनुषंगानं अजून चर्चा सुरू आहे आणि ती चर्चा व्हायला हवी असं सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. ती इंटरेस्टिंग मुलाखत आहे, नक्की ऐका, तुम्हाला ती मुलाखत मुंबई तकवर ऐकता सुद्धा येणार आहे आणि तो महत्त्वाचा जे मी आत्ता सांगते ते तुम्हाला त्या मुलाखतीमध्ये सुद्धा ऐकता येणार आहे. तर देवेंद्र फडणवीस यांनी असं सुद्धा म्हटलं होतं, ते म्हणजे की ठरलेलं आहे आमचं काय गोष्टी करायच्या, हा पण आम्ही लॉक केलेलं नाही, म्हणजे लॉक झालेलं आहे जवळजवळ, पण ते तुम्हाला आत्ता सांगणार नाही. आम्हाला काही ज्या म्हणजे मंत्री पद आहेत किंवा मंत्री खाती आहेत त्याच्या संदर्भामध्ये चर्चा करायची आहे आणि ती चर्चा होईल असं सुद्धा त्यांनी सांगितलं होतं. ही चर्चाच आता अजून शिल्लक आहे, पण महत्त्वाचं आहे ते म्हणजे वर्षावर काल एक तास जी खलबतं झाली होती त्याच्यामध्ये अजित पवार हे उपस्थित नव्हते. आता अजित पवार नसण्याची इतरही अनेक कारणं असू शकतात, किंबहुना अजित पवारांच्या बरोबर ही चर्चा होणारच नव्हती, दोन नेत्यांमध्ये होणार होती, शिवसेना आणि भाजपचं काही खात्यांवरनं अडलेलं आहे त्या अनुषंगानं होणार होती असं म्हटलं जातंय. पण त्याच्यामध्ये आणखीन एक कळीचा मुद्दा आहे ज्याच्याबद्दल इथं आपण बोललं पाहिजे आणि तो कळीचा मुद्दा असा आहे ते म्हणजे काल काही माध्यमांनी अशा बातम्या चालवल्या होत्या आणि याच्याबद्दलची चर्चा अगदी अनेक दिवसांपासून होती, ते म्हणजे जेव्हा अमित शहांनी प्रत्येक महायुतीच्या सरकारमधल्या मंत्र्याचं रिपोर्ट कार्ड मागवलं होतं तेव्हा कोणा मंत्र्यांनी व्यवस्थित काम केलेलं आहे, कोणा मंत्र्याने काम व्यवस्थित केलेलं नाहीये, कोण मंत्री सातत चुकीच्या गोष्टींमुळे चर्चेत राहिलेले आहे, कोणी चुकीची विधानं केलेली आहेत, कोणावर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत, अशा अनेक गोष्टींच्या संदर्भामध्ये हे रिपोर्ट कार्ड असल्याचं म्हटलं जात आहे. आणि या रिपोर्ट कार्डाच्या अनुषंगानं काहींना पुन्हा एकदा संधी मिळणार नाहीये मंत्रिमंडळामध्ये असं म्हटलं जात आहे. आणि शिवसेनेतले त्यातले काही नेते असण्याची शक्यता आहे. अर्थात भाजपकडनं जर निर्णय घेण्यात आला असेल तर भाजपच्या नेत्यांना भाजपकडनं कन्व्हिन्स करण्यात येतं, पण शिवसेनेच्या नेत्यांना कन्व्हिन्स करण्याच्या संदर्भामध्ये जबाबदारी ही एकनाथ शिंदेंची आहे. आणि जर आपण पाहिलं असेल तर मग मंत्रिमंडळाच्या शपथविधीमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्याच्या आधी सुद्धा एकनाथ शिंदे यांनी बराच वेळ घेतला होता. त्यानंतर आता मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या अनुषंगानं सुद्धा गोष्टी फायनल करण्यामध्ये किंवा त्या जाहीर होण्याच्या आधी सुद्धा एकनाथ शिंदे बराच वेळ घेतात. आणि यदू जोशी सरांनी लिहिलेलं एक जे आर्टिकल आहे लोकमतमध्ये काही दिवसांपूर्वी, तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं की आपल्या पक्षाच्या नेत्यांना, आपल्याबरोबर आलेल्या आमदारांना, आपल्यावर विश्वास टाकणाऱ्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना आपण कशा पद्धतीनं भाजपसमोर झुकत नाहीत हे दाखवणं आता एकनाथ शिंदेंची प्रायोरिटी झालेली आहे आणि त्यामुळे त्यांना कुठेतरी या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. पण महत्त्वाचं आहे ते म्हणजे की प्रत्येक नेत्याला आपल्या बरोबरच्या माणसांच्या साठीची कामं करावी लागतात, किंबहुना त्यांच्यासाठी आग्रही असावं लागतं. आणि एकनाथ शिंदे तीच भूमिका करतायत. याच्याही आधी त्यांनी असं म्हटलं होतं, जेवढे आमदार माझ्याबरोबर येतील तेवढ्यांना मी निवडून आणेन. अर्थात त्यातले काही आमदार पडलेले आहेत, ही गोष्ट सुद्धा तितकीच खरी आहे. आणि त्याचबरोबर त्या सगळ्यांची जी आमदार तिकीट आहे ती मी मिळवेन, तिकीट मिळवली, काहींना निवडून आणलं. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर जागांच्यासाठी, मंत्रिपदाच्यासाठीचा आग्रह जो आहे तो सुद्धा एकनाथ शिंदेकडनं राहणार आहे. पण त्यांना स्वतःला हवं असलेलं गृह खातं हे त्यांना सुटणार का हे बघणं महत्त्वाचं आहे. काल एक तास जी वर्षा बंगल्यावर बैठक झाली होती त्याच्यामध्ये अशी सगळी खलबतं झालेली असण्याची शक्यता आहे. अर्थात या सगळ्याच्या संदर्भामध्ये येत्या काही तासांमध्ये आपल्यासमोर बातम्या येतील, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. चला तर मग आता आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे शंभू बॉर्डरवर शेतकऱ्यांचं जे आंदोलन सुरू आहे त्याच्याबद्दलची. शेतकऱ्यांच्या मागण्या आणि त्यासाठी शंभू बॉर्डरवर सुरू असलेलं आंदोलन, या आंदोलनाला म्हणजे शेतकऱ्यांच्यावर काल अश्रुधुरांचा मारा करण्यात आला होता आणि पाण्याचे फवारे सोडण्यात आले होते. त्यानंतर शेतकरी आंदोलक थांबले होते, पण पुन्हा आज त्यांची एक महत्त्वाची बैठक होणार आहे. सरकारबरोबर चर्चा होणार की नाही याच्या अनुषंगाने आज निर्णय होण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या चार महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या मुंबई तक डॉट इन या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या युट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.